महिला आरक्षण विधेयक मागच्या वर्षी म्हणजेच दोन हजार तेवीसला लोकसभा आणि राज्यसभेत पारित करण्यात आलं. या विधेयकानुसार लोकसभा, राज्य विधानसभा आणि दिल्ली विधानसभेत महिलांसाठी एक तृतीयांश जागा राखीव ठेवण्यात आल्या. हे सांगण्याचं कारण, हे जे महिला आरक्षणाचं विधेयक आहे हे नुकतंच म्हणजे दोन हजार तेवीसला दोन्ही सभागृहात पारित करण्यात आलं. त्याच्या पुढच्याच वर्षी लोकसभेच्या निवडणुका झाल्या, म्हणजे महिला आरक्षणानंतरची ही पहिलीच लोकसभेची निवडणूक. त्यामुळे ही निवडणूक वैशिष्ट्यपूर्ण ठरलेली आहे. पण प्रश्न हाच पडतो की या विधेयकामुळे आधीच्या निवडणुकांपेक्षा या निवडणुकांमध्ये महिला प्रतिनिधित्व वाढलं की घटलं? महाराष्ट्रासह विविध राज्यातलं महिला प्रतिनिधित्व कसं आहे? प्रमुख पक्षांमध्ये किती महिला खासदार निवडून आल्या? या आणि आणखी बऱ्याच प्रश्नांची उत्तरं या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओमध्ये स्किप करू नका आणि BAKHARLive हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. संसदेत महिला आरक्षण विधेयक संमत झालं. आता महिला खासदारांची संख्या वाढणार अशी खरं तर अपेक्षा होती, पण ऐकून आश्चर्य वाटेल, मागच्या वेळेपेक्षा म्हणजे दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीच्या तुलनेत महिला खासदारांची संख्या चार न घटलेली आहे. लोकसत्तानं यावर सविस्तर विश्लेषण केलेलं आहे. लोकसभा निवडणूक निकाल नुकताच लागलेला आहे. पाचशे त्रेचाळीस खासदारांपैकी चौऱ्याहत्तर महिला खासदार आहेत. दोन हजार एकोणीस मध्ये ही जी संख्या होती ती अठ्याहत्तर इतकी होती. पहिली निवडणूक झाली एकोणीसशे बावन्नला. त्या निवडणुकीशी तुलना केली तर यावेळची महिला खासदारांची संख्या ही जवळपास बावन्न न अधिक आहे. पण लोकसभेतल्या महिलांच्या तेहतीस टक्के आरक्षणाचा विचार केला तर त्या तुलनेत यंदाची चौऱ्याहत्तर महिला खासदारांची संख्या ही किती टक्के असावी? तर ती आहे फक्त तेरा पूर्णांक त्रेसष्ट टक्के, म्हणजे अपेक्षेपेक्षा खूपच कमी. वाढीचं प्रमाण देखील खूपच संथ पद्धतीने असल्याचं दिसतं. आता पक्षनिहाय काय स्थिती आहे यावरती एक नजर टाकूयात. ग्राफिक्स बघा. पक्ष आणि महिला खासदार असं हे ग्राफिक्स आहे. भाजपा एकतीस, त्यानंतर काँग्रेस तेरा, तृणमूल काँग्रेस अकरा, समाजवादी पार्टी पाच, द्रमुक तीन, संयुक्त जनता दल दोन, लोक जनशक्ती पार्टी दोन आणि इतर सात असं हे महिला खासदारांचं प्रमाण आहे. या आकडेवारीवरती नजर टाकली असता भाजपा वगळता इतर पक्षांनी महिलांना अपेक्षेप्रमाणे प्रतिनिधित्व दिलेलं नसल्याचं स्पष्ट होतं. कोणत्या राज्यांनी सर्वाधिक महिला खासदार दिले, महाराष्ट्रातली काय स्थिती हे देखील आपल्याला बघायचं आहे. त्याआधी देशभरातली परिस्थिती बघूया.
टक्केवारीचा विचार केला तर त्रिपुरा, त्यानंतर दादरा नगर हवेली आणि दमनमध्ये लोकसभेच्या एकूण दोन खासदारांपैकी एक महिला आहे. संख्येचा विचार केला तर तृणमूल काँग्रेसनं पश्चिम बंगालमधून सर्वाधिक अकरा महिला खासदार दिल्लीत पाठवलेले आहेत. दिल्लीतल्या सात खासदारांपैकी दोन महिला आहेत. यात महाराष्ट्राचा क्रमांक दुसरा आहे. राज्यातून एकूण सात महिला खासदार या निवडून आलेल्या आहेत, त्या दिल्लीला जाणार आहेत. महाराष्ट्राप्रमाणेच उत्तर प्रदेशातूनही सात महिला खासदार देण्यात आलेल्या आहेत, असं एकूणच या आकडेवारीमध्ये दिसून येतं. ज्या राज्यांनी महिला उमेदवार दिले त्यांची नावं आता आपण बघितली, पण जवळपास तेरा राज्ये आणि केंद्रशासित प्रदेशांनी एकही महिला उमेदवार दिलेला नाही. गोवा, केरळ यासह पाच ईशान्येकडची जी काही राज्य आहेत त्यामध्ये मग अरुणाचल प्रदेश असेल, मणिपूर असेल, मेघालय असेल, नागालँड असेल, सिक्कीम असेल, यांनी एकही महिला उमेदवार दिलेला नाही किंवा एकही महिला खासदार त्यांच्याकडे नाही. केंद्रशासित प्रदेशामध्ये अंदमान निकोबार, त्यानंतर चंदीगड, लडाख, लक्षद्वीप, पुदुच्चेरी, जम्मू काश्मीर यांचा समावेश होतो. आता केरळचं बघा, केरळमध्ये जे सर्वाधिक साक्षर राज्य आहे असं आपण म्हणतो, तिथे पुरुषांच्या तुलनेत महिलांचं प्रमाण जास्त आहे, महिला मतदारांचं प्रमाण जास्त आहे. जवळपास एकाहत्तर पूर्णांक दोन टक्के महिला उमेदवार या ठिकाणी आहेत, म्हणजे प्रमाण लक्षणीय आहे. त्या ठिकाणी देखील लोकसभेच्या वीस पैकी एकाही जागेवर महिला उमेदवार निवडून आलेला नाहीये. राज्यातल्या अठ्ठेचाळीस जागांपैकी जसं मी मगाशी म्हटलं त्याप्रमाणे सात उमेदवार निवडून आलेले आहेत. पक्षनिहाय आकडेवारीवरती एक नजर टाकूया. काँग्रेस चार, त्यानंतर भाजपा दोन आणि राष्ट्रवादी जी शरद पवारांची आहे त्यांच्या पक्षातर्फे एक महिला उमेदवार निवडून आलेला आहे. निवडणुकीच्या काळात तुम्हाला आठवत असेल, अनेक विद्यमान खासदारांचं तिकीट कापण्यात आलं होतं, विशेषतः भाजपामध्ये. महिला खासदारांच्या नव्या चेहऱ्यांचंही तसंच प्रमाण आहे. ज्या चौऱ्याहत्तर महिला खासदार आहेत त्यातल्या त्रेचाळीस पहिल्यांदाच निवडून आलेल्या आहेत. त्यातल्या पाच तर तीस वर्षांपेक्षा देखील कमी वयाच्या आहेत. लोक जनशक्ती पार्टीच्या शांभवी चौधरी या केवळ पंचवीस वर्षांच्या आहेत. बिहारच्या समस्तीपूर मतदारसंघातून त्या निवडून आलेल्या. समाजवादी पार्टीच्या प्रिया सरोज या देखील पंचवीस वर्षांच्या आहेत. उत्तर प्रदेशच्या मछली शहर लोकसभा मतदारसंघातून त्या निवडून आलेल्या आहेत. पुढे राजस्थानच्या काँग्रेस खासदार संजना जाटव या केवळ सव्वीस वर्षांच्या आहेत. काँग्रेसच्याच प्रियंका जारकीहोली या कर्नाटकच्या चिकोडी मतदारसंघातून निवडून आलेल्या आहेत. त्यांचं वय आहे सत्तावीस वर्ष. इकरा हसन या समाजवादी पार्टीतर्फे कैराना मतदारसंघातून निवडून आलेल्या आहेत आणि त्यांचं वय आहे एकोणतीस वर्ष.
जसं निवडून येणाऱ्या महिला खासदारांचं प्रमाण कमी आहे, तसंच निवडणुकीच्या रिंगणातही पुरुष उमेदवारांच्या तुलनेत महिला उमेदवारांचं प्रमाण देखील खूपच कमी होतं. एकूण आठ हजार तीनशे साठ उमेदवार रिंगणात होते. यापैकी महिला उमेदवारांचं प्रमाण होतं फक्त दहा टक्के. आठ हजार तीनशे साठ पैकी सातशे सत्त्याण्णव उमेदवार या महिला होत्या. म्हणजे प्रमाण किती कमी होतं हे लक्षात येईल. पहिल्या निवडणुकीपासूनचं प्रमाण जर आपण बघितलं तर वाढ तर होतीये, पण ती खूपच संथ गतीने होती असं दिसून येते. यावर्षी तर मागच्या वेळेपेक्षा चार महिला खासदार या कमी झालेल्या आहेत. महिला आरक्षणानंतर हे प्रमाण वाढणं अपेक्षित आहे. महिलांची लोकसंख्या ही पन्नास टक्के आहे, त्यामुळे संसदीय कामकाजात त्यांचा सहभाग, निर्णय प्रक्रियेतला त्यांचा सहभाग यामुळे सर्वसमावेशकता येणार आहे. हा व्हिडिओ आणि ही माहिती कशी वाटली ते कमेंट करून सांगा. या व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. आमच्या फेसबुक, एक्स आणि इंस्टाग्राम पेजला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.